सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी Nagpur आत धार्मिक तणाव निर्माण झाला. मिळालेल्या अहवालानुसार हिंदू राष्ट्रवादी गटांनी औरंगजेबाच्या थडग्या हटवण्यासाठी निदर्शने केली. हे निदर्शन शांततेत सुरू असतानाच धार्मिक ग्रंथ जाळल्याच्या अफवा पसरल्या. यामुळे दोन गटांमध्ये तणाव वाढला आणि बघता बघता परिस्थिती बिघडली. काही ठिकाणी दगडफेक, वाहनांची तोडफोड आणि दुकानांना आग लावण्याच्या घटना समोर आल्या आहेत. प्रशासनाने तातडीने पोलीस बंदोबस्त वाढवला आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. पाहुयात प्रशासनाची तात्काळ कारवाई. हिंसाचार नियंत्रणात आणण्यासाठी Nagpur शहरात मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला. संवेदनशील भागांमध्ये तातडीने कर्फ्यू लागू करण्यात आला, जेणेकरून परिस्थिती अधिक बिघडू नये. पोलिसांनी जवळपास पन्नासहून अधिक जणांना अटक केली असल्याची माहिती आहे. अहवालानुसार तीसहून अधिक पोलीस अधिकारी आणि काही नागरिक जखमी झाले आहेत. अनेक गाड्या आणि दुकानांची तोडफोड झाल्याने कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. Nagpur पोलिसांनी शहरात अफवा पसरवणाऱ्या सोशल मीडिया पोस्टर्सवर लक्ष ठेवण्यास सुरुवात केली आहे. पोलिसांनी Nagpurकरांना शांतता राखण्याचे आणि कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केले आहे. त्याचबरोबर पाहूयात सरकार आणि राजकीय प्रतिक्रिया काय आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या हिंसाचारावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार ही एक सुविचारित कटकारस्थान असू शकते आणि गुन्हेगारांवर कठोर कारवाई केली जाईल. काही राजकीय पक्षांनी या प्रकरणावरून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले आहेत. बीजेपी, काँग्रेस आणि इतर पक्षांनी या घटनेवर वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. मात्र परिस्थिती अजूनही स्पष्ट नाही. मित्रांनो, आजकाल सोशल मीडियामुळे माहिती वेगाने पसरते, पण अनेकदा ती चुकीची असते. Nagpur हिंसाचाराबाबतही अनेक खोट्या अफवा आणि संपादित व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. पण यासाठी आपण काय खबरदारी घेतली पाहिजे? कृपया पोलीस आणि प्रशासनाच्या अधिकृत निवेदनांवरच विश्वास ठेवा. त्याचबरोबर फेसबुक, व्हॉट्सॲप, ट्विटर आणि इंस्टाग्रामवरील अफवांना बळी पडू नका. त्याचबरोबर कोणतीही माहिती फॉरवर्ड करण्यापूर्वी ती खरी आहे का हे तपासा. मित्रांनो, Nagpurमध्ये उसळलेल्या हिंसाचारामुळे अनेकांना त्रास सहन करावा लागला. या घटनेच्या खऱ्या कारणांचा आणि कटाचा तपास प्रशासन करत आहे. त्याचबरोबर राजकीय नेत्यांनी यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या असल्या तरी नागरिकांनी शांतता राखणं आणि कायद्याचं पालन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मित्रांनो, या घटनेबाबत तुमचं काय मत आहे? Nagpurकरांनी काय खबरदारी घ्यायला हवी? तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून कोणतीही अफवा पसरू नये आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.